शिवसेना शिव आरोग्य सेनेच्या वतीने शीरखुर्मा पार्टी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संगमनेर शहरामध्ये रमजान ईदच्या निमित्ताने शिवसेना मुस्लिम मावळा शिव आरोग्य सेनाच्या वतीने शीरखुर्मा पार्टीचे आयोजन सय्यद बाबा चौक जनता दुग्धालय यामध्ये करण्यात आले. यावेळेस शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीत सर्व शिवसैनिक व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे यांनी सर्व मुस्लिम समाजाला ईदचे शुभेच्छा दिल्या. उद्धव साहेब ठाकरे पक्षामध्ये भावी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते मुस्लिम मावळे यांचे मार्गदर्शनाखाली मुस्लिम समाजाचे युवकांना पक्षप्रवेश देखील केले. मुस्तकीम भैया शेख कुरण, त्यावेळी शिवसेना नेते श्री सुहास वहाडणे साहेब, श्री अमरजी कतारी, युवासेना जिल्हा प्रमुख अमितजी चव्हाण, दीपकजी साळुंके, युवा सेना अमोलजी डुकरे, युवा सेना अक्षयजी गाडे, अनिलजी सस्कर, जनता डेअरीचे संचालक श्री आयाज मोमीन, समाजसेवक आसिफ फिटर, बब्बू भाई, देवा ग्रुपचे जिल्हाध्यक्ष मुस्तफा मोमीन, तालुका अध्यक्ष अमोल ढोले, काँग्रेसचे अन्सारभाई मक्खन, काँग्रेसचे तौसिफ मनियार, शिव आरोग्य सेनेचे सर्व पदाधिकारी त्रिंबक शिंदे, नारायण पवार, रोमान सय्यद कमरुद्दीन शिकलगर, मोईन रियाज शेख, माजिद आयाज शेख, अक्षय मोरे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. बघत रहा NEWS BA Sangamner.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज एकच निर्णय घेऊन उठायचे आपल्याला, एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुमच्या मनामध्ये आहे आपलाच ठाकरे, आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतला फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेपूट घालून पळत नाही, फेकलेले तुकडे झाले आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक. आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान.